नमस्कार, मी काळे sir, director, Creative Science Academy, Pragatinagar, Baramati. सालाबादप्रमाणे creative science academy यावर्षीही इयत्ता दहावीची परीक्षा देत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी झेप टॅलेंट हंट टेस्ट ही स्कॉलरशिप परीक्षा आयोजित करत आहे. ही परीक्षा बारा जानेवारीला आहे. रविवार दिनांक बारा जानेवारी या दिवशी होणार आहे. एक तासाचा पेपर आहे. त्याला दहावीचं विज्ञान आणि गणित आणि त्यात जी के आणि इंग्लिशचे काही क्वेश्चन्स आहेत. एक तासाचा पेपर असेल. इयत्ता दहावीचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. या परीक्षेचा परीक्षा झाल्यानंतर एक दीड तासामध्ये त्याचा रिझल्ट तयार केला जातो आणि लागलीच विद्यार्थ्यांना त्यांचे बक्षीस वगैरे दिले जातात. परीक्षा झाल्याबरोबरच सर्व विद्यार्थी आणि पालकांना एकत्र करून प्रथम त्यांना दहावीच्या परीक्षेला सामोरे जातानाचं मार्गदर्शन मिळतं आणि त्यानंतर दहावी बारावीनंतर किंवा अकरावी बारावी झाल्यानंतर करिअरचे जे उच्च लेवलचे पॉईंट्स आहेत त्याच्याविषयीची मार्गदर्शन पण या या कार्यक्रमात दिलं जातं. या परीक्षामध्ये जे विद्यार्थी एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर येतील त्यांना एक नंबरला आपण कॉम्प्युटर देण्याचं ठरवलेलं आहे, दोन नंबरला टॅब आणि तीन नंबरला सायकल असं आपण बक्षिसं ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर प्रथम नऊ विद्यार्थ्यांना दोन हजार दोनशे बावीस असं रोख बक्षीस पण प्रत्येक विद्यार्थ्याला दिलं जाणार आहे. पुढील पंधरा विद्यार्थ्यांना एक हजार एकशे अकरा डायरेक्टली स्टेजवर त्यांना रोख बक्षीस दिलं जातं. त्याचबरोबर पुढील पंधरा विद्यार्थ्यांना एक हजार एकशे अकरा असं रोख बक्षीस दिलं जातं आणि त्यापुढील सतरा विद्यार्थ्यांना आपण स्कूल बॅग बक्षीस स्वरूपात दे देणार आहोत. त्याचबरोबर जे प्रथम शंभर विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांचे ह्या परीक्षेमध्ये खूप चांगले मार्क्स येत असतील आणि त्यांना जर अकॅडमीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्या अकॅडमीतर्फे त्यांना पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के आणि शंभर टक्क्यापर्यंत फी सवलतीचा प्रस्ताव आपण ठेवलेला आहे. काही विद्यार्थ्यांना दहा हजारापासून दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार असं फीमधून स्कॉलरशिप म्हणजे फीमधून सवलत, याला फी स्कॉलरशिप दिली जाणार आहे. अशा भव्य स्वरूपाची ही परीक्षा दरवर्षी आयोजित केली जाते. आजपर्यंत बारा वर्ष झालं या परिसरातील विद्यार्थी पालकांनी या परीक्षेला प्रचंड प्रतिसाद दिलेला आम्ही पाहिलेला आहे.
यावर्षीही बारामती बारामती परिसरातील सर्व विद्यार्थी, इयत्ता दहावीचे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी या परीक्षेला प्रतिसाद द्यावा असं मी डायरेक्टर म्हणून क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीतर्फे जाहीर आवाहन करत आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी बारा जानेवारी लक्षात ठेवून बारा जानेवारीला परीक्षेला उपस्थित राहून आपली बुद्धिमत्ता तपासून पाहावी असं मी आवाहन करत आहे. धन्यवाद.